दिंडोरीत बिबट्यापासून बचावासाठी आता आधुनिक यंत्रणेचा होणार वापर पूर्व वन विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरत मानव बिबट संघर्षाची तीव्रता कमी करण्याच्या उद्देशाने अजून एक पाऊल टाकले असून ए वर आधारित विकसित केलेल्या यंत्रणेचा वापर दिंडोरी तालुक्यात प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आला आहे ही यंत्रणा रात्री मध्यरात्री किंवा दिवसा सुद्धा जेव्हा बिबट्यांचा संचार त्या तेथून होईल तेव्हा तेथील सायरन आपोआप वाचतो व त्याचवेळी क्षेत्राच्या हद्दीत मागील काही दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात दोन चिमुकल्यांना प्राण गमवावा लागला होता यानंतर वनविभागाच्या पथकाने या भागातील गावांचा मळे परिसरात पिंजून काढत पिंजरे लावून लागोपाठ दोन बिबटे देखील जेरबंद दे केले बिबट्यांपासून सावध राहावे यासाठी वन कर्मचाऱ्यांकडून जनजागृती केली जात असून त्याचबरोबर खबरदारीच्या उपाययोजनांबाबतही रहिवाशांना सतर्क केले जात आहे याचाच एक पूर्व वन विभागाचे उपवन संरक्षक उमेश तावरे यांनी जुन्नर नंतर आता दिंडोरीत लेपड डिटेक्शन वॉर्निंग अलार्म यंत्रणेचा वापर करण्याचे आदेश दिले आहेत यानुसार दिंडोरी तालुक्यातील निळवंडी वनारवाडी या भागात दोन ठिकाणी ही यंत्रणा प्रायोगिक तत्वावर बसवण्यात आली आहे काय आहे ए आय लेपर्ड डिटेक्शन वॉर्निंग अलार्म सिस्टम तर जाणून घेऊया या भागात बिबट्याचे वास्तव्य आहे अशा भागातील नागरिकांना सतर्कता यावी म्हणून एका लोखंडी खांबावर बॉक्स मध्ये सॉफ्टवेअरला एक कॅमेरा बसवण्यात आला असून त्याच्या साठ मीटर अंतरावर बिबट्यासारखा प्राणी आल्यास तात्काळ एकशे वीस डेसिबलच्या आवाजाने सायरन वाजवण्यास सुरुवात होते हा आवाज शांत वातावरणात दोन किलोमीटर पर्यंत जाऊ शकत असल्याने या भागातील सर्व नागरिक सतर्क होऊन संभाव्य धोका कमी होऊ शकतो